नवरात्रीचा सहावा दिवस, कात्यायनी. नवरात्रीचा सहावा दिवस. आज आपण कात्यायनी देवीची पूजा करतो. आरवने आजीला विचारले, आजी, कात्यायनी देवी कोण आहे? आजी हसून म्हणाली, बाळा, खूप वर्षांपूर्वी कात्यायन नावाच्या एका महान ऋषीने तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपश्चर्येतूनच ही देवी प्रकट झाली, म्हणून तिला कात्यायनी म्हणतात. कात्यायनी देवी सिंहावर स्वार असते, आजीने सांगितले. तिच्या चार हातांत कमळ, तलवार, त्रिशूल आणि आशीर्वाद देणारी मुद्रा असते. तिचे तेज सूर्यासारखे तेजस्वी असते. आजीने पुढे सांगितले, खूप वर्षांपूर्वी महिषासूर नावाच्या एका राक्षसाने खूप हाहाकार माजवला होता. त्याने देवांनाही त्रास दिला आणि स्वर्गातून हाकलून लावले. सर्व देव खूप दुःखी झाले आणि त्यांनी मदतीसाठी प्रार्थना केली. तेव्हा सर्व देवांनी आपली शक्ती एकत्र केली. त्या प्रचंड शक्तीतून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडला आणि त्यातूनच कात्यायनी देवी प्रकट झाली. ती महिषासुराचा नाश करण्यासाठीच जन्माला आली होती. देवीने सिंहावर स्वार होऊन महिषासुराशी युद्ध सुरू केले. युद्ध खूप भयंकर होते. देवीच्या एका गर्जनेने संपूर्ण आकाश थरारले. शेवटी देवीने आपल्या त्रिशूळाने महिषासुराचा वध केला आणि जगाला त्याच्या अत्याचारातून मुक्त केले. सर्वत्र शांतता आणि आनंद परत आला. म्हणूनच आजच्या दिवशी भक्त देवीला मध आणि गोड पदार्थ अर्पण करतात. हे धैर्य आणि गोड नात्यांचं प्रतीक आहे. अविवाहित मुली चांगल्या पतीसाठी तिची पूजा करतात, कारण ती त्यांना धैर्य आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती देते. कात्यायनी देवी आपल्या शरीरातील आज्ञाचक्राशी संबंधित आहे, आजीने समजावले. हे चक्र आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये असते. हे आपल्याला योग्य, अयोग्य, न्याय आणि अन्यायाची जाणीव करून देते. देवीची पूजा केल्याने हे चक्र जागृत होते आणि आपल्याला भीतीवर विजय मिळवण्याची शक्ती मिळते. ती आपल्या कुटुंबात सुसंवाद आणि आनंद निर्माण करते. म्हणूनच भक्त कात्यायनी देवीला सामर्थ्य, विजयासाठी आणि वाईटावर मात करण्यासाठी प्रार्थना करतात. ती नेहमी आपल्या भक्तांना आशीर्वाद देते आणि वाईट शक्तींपासून त्यांचे रक्षण करते.
जय श्रीराम. नवनवीन कथांसाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. Press the bell icon.